नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 29 एप्रिल 2024. मी आलेलो आहे आज कळवण तालुक्यात भेंडी गाव.
भेंडी.
हे शेतकरी आहे, यांना मी मागच्या वर्षी उन्हाळा कांदे बियाणे दिले ते 20 किलो आणि आज मी स्वतः त्यांच्या घरी आलेलो आहे की कांदे बघायला आणि व्हिजिट मारायला आलतो. तर कांद्याची क्वालिटी बघू शकता आपण. एक नंबर कांदा आहे, टिबलपत्ती कांदा आहे उन्हाळ्याचा. कलर पण बघू शकता आपण. तुमचं नाव?
शांताराम केदारोंदर.
मोठ्यानं बोला, काय नाव?
शांताराम केदारोंदर.
गाव?
भेंडी.
तालुका?
कळवण.
जिल्हा?
नाशिक.
आता तुम्ही किती किलो बियाणे घेतले ते?
20 किलो.
कस काय निघलं बियाणे?
एकच नंबर बियाणं. बियाण्याबद्दल काहीच टेन्शन नाही.
आता ही आमचीच का बियाण्याची चाळ भरलेली सगळी?
हो, ही तेच बियाणे.
किती दिवस झाले काढून कांदे?
कांदे एक महिना.
फुगवण क्षमता कस काय कांद्याची, कलर विलर क्वालिटी?
कलर बी एकच नंबर आणि क्वालिटी बी एकच नंबर. टिबल पत्ती कांदा आहे.
पण तुमच्या भागापेक्षा चांगला वाटला की नाही वाटला आमचं?
टेन्शनच नाही. एकच नंबर.
क्वालिटी कशी वाटली?
क्वालिटी एकच नंबर.
आता न बघा शेतकरी मित्रांनो, हे कांदे आहे ना, आता त्यांना बी घेऊन आलेलो आहे आपण. आता बी द्यायसाठी बी आलेलो आहे. आता हे 50 किलो बियाणे बियाणे आणलेलं आहे उन्हाळ्याचं त्यांना देण्यासाठी. आपण बघू शकता. नमस्कार.
नमस्कार.